बिग बॉस मराठी सीझन पाच लवकरच सुरू होत आहे हे आता प्रेक्षकांना कळून चुकलं आहे. कारण काल दिनांक वीस मे रोजी संध्याकाळी कलर्स मराठीच्या ऑफिशियल पेजवरून एक टीजर आऊट करण्यात आला होता. सर्व रियालिटी शोचा बाप पुन्हा येतोय प्रेक्षकांना वेड लावायला असं कॅप्शन देत उद्या सकाळी ठीक दहा वाजता प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं मेन्शन करण्यात आलं होतं. आणि त्याचप्रमाणे आज एकवीस मे रोजी सकाळी दहा वाजता नुकतंच कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम ऑफिशियल पेजवरून प्रोमो आऊट करण्यात आला आहे. मराठी मनोरंजनाचा बिग बॉस सर्वांना वेड लावायला येतोय, लयभारी होस्ट सुपरस्टार रितेश देशमुख असं कॅप्शन देत बिग बॉस मराठी सीझन पाचचा पहिला प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. यावेळीचा सीझन महेश मांजरेकर होस्ट करत नसून अभिनेता रितेश देशमुख होस्ट करणार आहे. त्यामुळे आता प्रेक्षकांना हे कितपत आवडणार आहे हे आता पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर यावेळी तुम्ही महेश मांजरेकर यांना किती मिस करणार आहात? रितेश होस्ट म्हणून कसा वाटतोय हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि बिग बॉस मराठीच्या लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.